क्षितिज रात्रीचं जेवण होताच शिवरामला बाजूला घेऊन म्हणाला, शिवराम, मला जरा महत्वाचं बोलायचंय. अहो बोला की. नाही, इथे नको, थोडं बाहेर येणार का? आपण ऐकत आहात Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 46. नाही, इथं नको, थोडं बाहेर येणार का? बरं चला. माई, आलोच ग मी, म्हणत शिवराम क्षितिज सोबत जरा वाड्याबाहेर आले. काय झालं साहेब, बोला ना. त्या ग्रँडमा मघाशी अवनीला घेऊन जाणार म्हणत होत्या. ग्रँडमा कोण? ओ ओ माई, हो, ती त्या दोघींच्या काळजीपायी म्हणत आहे हो. But what about us? म्हणजे अवनी गेली तर मग या घरात आम्ही दोघंच कसं राहणार? म्हणजे या घराचे मालक नसताना. हो, आलं आलं माझ्या लक्षात तुम्ही काय म्हणत आहात. पण काळजी करू नका, मी इथेच असेन, तुम्हाला काही लागलं तर त्याची काही काळजी करू नका हो. आणि मी अवनीसोबत I mean माझं तिच्या बाबांसोबत बोलणं झालेलं ते you know ना, ते लग्नासंदर्भात. सो त्या तिथं लग्न ठरवून टाकतील का तिचं? <laughs> ओहो, म्हणजे नाही, ती आपली बोलली हो. तिला तर मंगळ आहे माहिती आहे की तुम्हाला. मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका, मी बघतो प्रयत्न करू. तसंही तिला तिकडं जायचंय असं मला वाटत नाही, पण 2 दिवसांसाठी तर न्यावं लागेल असं झालंय म्हणताना बघतो मी बोलून तिच्याशी. ओके, ठीक आहे. तसंही आता तिचं तुमच्याशिवाय कोणी नसेल हा क्षितिजराव, प्लीज तिला लवकरात लवकर तुमच्या घरच्यांना भेटवाल. मंजूचं मी पाहून घेईल, ती बिचारी एकटी पडेल खरं, पण पाहतो मी. Don't वरी, ती एकटी का पडेल, मी घेईन तिची जबाबदारी. जर अवनीची घेईन तर तिची का नाही घेणार? I can understand, त्या दोघी आता एकट्या आहेत. तुम्ही खरंच खूप मोठ्या मनाचे आहात क्षितिजराव. आमची अवनी खरंच नशीबवान आहे. मला माहितीये तुम्हाला लवकर लग्न करायचं नव्हतं, पण निदान आता साखरपुडा वगैरे तरी करून घ्या, म्हणजे मामाच्या आत्म्यालाही जरा शांती लाभेल असं वाटतं, कारण त्यांना तिच्या लग्नाची खूप काळजी होती.
तुम्हाला तर माहितीच आहे. हो, I know, sure me try करेन. Don't worry, तसं मी माझ्या मॉमला तिच्याबद्दल बोललोय. नेक्स्ट टाइम याबाबत ही बोलून घे. हो, खूप बरं होईल. चला आता आत, अंधार होतोय, तो हसत म्हणाला आणि दोघंही आत जायला निघाले. क्षितिजला जरा टेन्शन आलेलं. त्याला निळकंठराव गेल्यापासून तिच्याबाबत वाटणारी जबाबदारी जरा जास्तच वाढलेली. एवढ्यात त्याचा फोन वाजला. अननोन नंबरवरून कॉल होता. वेट हा, कोणाचा तरी कॉल येतोय, तुम्ही व्हा पुढे, मी आलोच, म्हणत क्षितिजने तो येणारा कॉल उचलला. हॅलो, हाय क्षितिज, कसा आहेस? समोरून मुलीचा आवाज. प्रथमदर्शनी तर त्याला तो आवाज ओळखलाच नव्हता. कोण? त्याने साशंक होऊन विचारलं. ओ, आता तर माझा आवाज सुद्धा विसरलास. Very good. I am sorry, मी खरंच ओळखलं नाहीये. डोक्यावर ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न करूनही त्याला काही आठवतच नव्हतं. ओ हो क्षितिज, मी श्रावणी बोलते आहे. असा कसा ते विसरू शकतोस तू मला? Shravani, oh hi, I am sorry, but तुला हा नंबर कुठून मिळाला? मला हा नंबर कुठून मिळाला? त्यापेक्षा तू मला विल्यमचा नंबर दिला होतास ना? का आता बोल. तिने नेमका प्रश्न विचारला तसा तो गारच झाला. आपोआप केसात हात गेलेला त्याचा. काय उत्तर द्यावं तिला ते काही त्याला समजत नव्हतं. बरं असू दे, नाही खोलात जात फार. कसा आहेस याचं तर उत्तर देशील की नाही? हो, मी छानच आहे. तुला माझ्याशी बोलावं पण नाही वाटत? सी म्हणजे मी इतक्या दिवसात कॉल नाही केला तर तू सुद्धा केला नाहीस. This is not done. आणि काय रे, याआधीही मी तुला कॉल करायचा या नंबरवर ट्राय केला होता, तू उचलत का नव्हतास? हो का, सॉरी, थोडं बिझी होतो. बाय the way, बोलूया नंतर, एक काम करायचंय. आत्ता थोडं तरी बोल ना. जेवलास का? ती उगाच लढीवाळपणे म्हणाली. हो जेवलोय. तुला नाही काही विचारायचं का मला? काय विचारू? जे विचारलं त्याचं उत्तर कुठं दिलंस? काय विचारलं? ओ, तुझा नंबर कुठून मिळाला? आहेत आपल्या ही ओळखी, मी सुद्धा मिळवू शकते तुझा नंबर, कळलं? पण मला तुझा खूप राग आलाय. तू चक्क विल्यमचा नंबर दिलास मला, विल्यमचा. खोटारडा कुठला. मी येते आहे नेक्स्ट वीक मध्ये तिकडे गावी, भेट तू, मग सांगते तुला. तिच्या बोलण्यावर तो केवळ खोटाच हसला. तो जेवढ्याच तेवढं उत्तर देत होता आणि ते पाहून तिला त्याला बोलायचं नाहीये हे लगेच कळत होतं. बरं ठीक आहे, तुझा बोलण्याचा मूड दिसत नाहीये सध्या. काय झालं? का आवडलं नाहीये मी कॉल केला ते?
अय, हे बघ, असं काही नाहीये. सध्या डोक्यात जस्ट वर जाऊन एक अर्जंट मेल करायचा आहे, ते आहे. आणि उद्या ऑफिस आहेच ना? ओके, ठीक आहे, चल बोलू मग उद्या सकाळी. ठेवू का? बाय. त्याने म्हणताच तिकडून फोन कट झाला. क्षितिजला समजत नव्हतं तिला कुठून नंबर मिळाला असेल. सध्या त्याचा त्यावर विचार करण्याचाही मूड नव्हता. उद्या अवनी सकाळी जाईल, तिला या 15 दिवसात न भेटता आलेलं, न बोलता आलेलं तेच त्याला अस्वस्थ करत होतं. तो त्याच विचारात आत आला. अवनी भांडी घासत होती आणि मंजू तिला हेल्प करत होती. बहुतेक दोघींची भांडीही घासून झाली असावीत. मंजू, ही भांडी घेऊन जात, ती एकदम ठणक्यात म्हणाली आणि ती उठलीही. क्षितिज तिथेच थांबलेला. ती आत्ता आपल्याकडे पाहिल मग पाहिल या विचारात. पण छे, ती अशी तिच्याच कामात मग्न होती, जणू तो तिथं नाहीच आहे. पटकन पायावर पाणी घेऊन ती सरळ त्याच्याकडे दुर्लक्ष करत घरात जायला निघाली. अवनी, ए अवनी, अवनी, एकच मिनिट. आता मात्र त्याने तिला हाकच मारली. तिचं नाव घेताच तिनं ती पाण्याची बादली तिथंच पायरीवर ठेवली आणि त्याच्याकडे वळली. काय हवंय? तिच्या बोलण्यात आत्ताही काय माहीत कसलासा राग होता. ती हल्ली अशी कधी खरं तर त्याच्याशी बोलत नसायची. तिचं ते बोलणं ऐकून तो शॉक झालेला. काय आहे आता, बोलणार आहात का? तो गप्पा आहे पाहून तिनं पुन्हा त्याला त्याच ठणक्यात प्रश्न विचारला. अगं, मला फक्त विचारायचं होतं, उद्या जातेस का तू त्या आजींसोबत? हो, आणि तसंही माझ्याजवळ काय आहे नाही तुमचं, मी गेले तरी काय फरक पडतो? मला वाटतं माझ्यासाठी तेच बरोबर आहे. ती किंचित समोर येत हळूच बोलली. अगं, असं का बोलते आहेस? माझं काही चुकलं का? नाही, तुमचं नाही, माझंच चुकलंय. तुमचं काही का चुकेल? ती अशी वेड्यासारखी बोलत होती. मग मात्र त्याने तिचा हात पकडला आणि तिला बाजूला वाड्याच्या मेन दरवाजाकडे एका आडोशाला घेऊन आला. काय झालंय, अशी का बोलतेस तू? एकतर भेटली नाहीयेस किती दिवस झालं आणि उद्या जाशील, तुला कल्पना आहे का मी किती मिस करणार आहे तुला? काही मिस करणार नाही. मला कशाला मिस कराल ती श्रावणी असताना? ती भलतीकडे पाहत म्हणाली. कोण ती श्रावणी? अरे आता तिचा काय संबंध? मला माहितीये ना, आता तिचाच कॉल होता आणि तिच्याशीच बोलत होता तुम्ही. मी माझ्या कानाने ऐकले. ती किंचित गाल फुगवून रागात बोलली. त्यावेळी तिच्या चेहऱ्यावर आलेले ते भाव प्रचंड वेगळे होते. तिच्या या बोलण्यावर त्याच्या गालातली स्मित जरा गडदच झाली, कारण ती जलस झालेली. तिनं हे कधी कसं ऐकलेलं हे तिलाच माहिती असावं, पण तिचं हे जलस होणं पाहून त्याला मात्र हसू येत होतं.
आता त्याच्या लक्षात आलं ती अशी का बोलते आहे. ओहो अवनी, तिला सोड ना. का सोडू? मी का सोडू सांगा ना. तुम्ही तिला पकडलंय, मी नाही काही. ओके बाबा, मी सोडतो तिला, बस. त्याचं आता हसूच बाहेर पडलं. तुम्ही हसताय अजूनही ना, म्हणजे माझी मस्करी वाटते तुम्हाला. जाऊ दे, तुमच्याशी बोलण्यातच अर्थ नाहीये म्हणत ती सरळ त्याला चुकून आत जायला निघणार तर त्याने पुन्हा तिचा हात पकडला आणि तिला तिथंच भिंतीत रेटलं. अगं वेडी आहेस का तू? I am very serious and I love you Avani. ए अवनी, ऐक ना, लवकर येशील हा तिकडून प्लीज, आणि काळजी घेशील स्वतःची. मला तर कळतच नाहीये तू जाणार आहे तरी मला टेन्शन का वाटतं एवढं. खरंच. तो अगदी तिला जवळ येऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणत होता. अहो काय करताय, कोणीतरी येईल. येऊ दे. मग तू का अशी वागत आणि बोलत आहेस माझ्याशी? तुला तर माहिती आहे ना माझं तुझ्यावर प्रेम आहे. ताई, अगं. मंजू तिला बोलावत आलेली. त्या दोघांना इतकं जवळ आलेलं पाहून ती एकदम त्यांना पाठ करत वळली. ओ सॉरी म्हणत ती सरळ डोक्यावर हात मारून निघून गेली. मंजूच्या एकदम येण्याने क्षितिज जरा पटकन बाजूला झालेला आणि याचाच फायदा घेत अवनीही सटकली. मीही जाते, खूप रात्र झालीये. अवनी थांब ना. त्याने तिला हाक मारून थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती गेलीही होती. अरे यार, ही अवनी पण ना. त्याची गालात गडद होत जाणारी स्मित घेऊन तो तसाच त्याच्या रूमकडे निघाला. शिवराम दादा, अवनीताईने वाड्याचा डोर लावायला सांगितलंय, मंजू शिवरामला सांगत होती. क्षितिज शिवरामच्या बोलण्यावर विचार करत होता. तिला सेफ वाटण्यासाठी निदान तिच्यासोबत एंगेजमेंट करून घेणं आता त्यालाही पटत होतं. आता मॉमशी बोलावं तर लागेल एंगेजमेंट बद्दल, पण तिला असं नाही ना वाटणार की मी घाई करतोय. तसंही अवनीची परिस्थिती पाहता तिला तरी कोण आधार आहे. एंगेजमेंट झाली तर तिलाही थोडा ट्रस्ट वाटेल असं त्याला वाटत होतं. मघाचं तिचं श्रावणीवरून जलस होऊन ते असं तिरकस बोलणं आठवून त्याला अजूनही तिचं हसू येत होतं. त्याच विचारात येऊन तो बेडवर आडवा झालेला. ती जाणार तर यावेळी कसलीशी अस्वस्थता त्याला मनाला छळत होती. त्यात तिला एकदा तरी जवळ घट्ट मिठीत घ्यायचं होतं. तसं करायला काही जमलंच नव्हतं. एरवी दुसरी कोणी मुलगी असती तर कधीच हे सगळं करून रिकामा झाला असता तो, पण त्याच्याही नकळत तिचा विचार करत असताना तिच्या कलेने प्रत्येक गोष्ट आपोआप तो घेऊ लागायचा. अवनी दुसऱ्या दिवशी सकाळी तिकडं गावी निघून गेली.
अगदी त्याच्याच समोर त्या दोघी निघून गेल्या. जणू काही ती खूप दूर निघून जाते त्याच्यापासून अशी फिलिंग त्याला उगाचच छळत होती. यावेळी तरीही तसाच मनावर कंट्रोल ठेवून त्याचं मन वळवून तो फॅक्टरीमध्ये आला आणि त्याने स्वतःला बिझी करून घेतलेलं. एका बाजूला पोलिसांचा निळकंठरावांच्या खुनाचा तपास चालू होता, शिवाय फॅक्टरीत कोणी चोरी घडवून आणली तेही अजून कळलं नव्हतं. काहीच समजायला मार्ग नव्हता. तो दिवस असाच निघून गेला. त्या रात्री वाड्यात अवनी आणि मंजू असणार नव्हत्या. क्षितिज आणि विल्यम ही जरा लेटच आले आणि त्या दोघांच्या जेवणाचं वगैरे शिवरामनेच पाहिलेलं. रात्रीची जेवणं वगैरे झाली आणि मग मात्र झोपायला जाण्याआधी क्षितिजला अवनीला कॉल करायचं मनात आलं. तो तिला खूप मिस करत होता. तिचा आवाज तरी ऐकावा या हेतूने त्याने तिला कॉल लावला. तिने पहिल्या रिंगमध्ये काही फोन उचलला नाही, दुसऱ्या रिंगमध्ये उचलला. ऐका ना क्षितिज, मला नाही बोलता येणार, माई बोलत बसल्या आहेत. पुन्हा त्यांनी विचारलं तर त्यांना काय सांगू? फोन उचलताच ती हळू आवाजात असं काहीतरी बोलत होती. ए यार अवनी, थोडा वेळ बोल ना यार, मी तुला खूप मिस करतो इथे. आज दिवस कसा गेला माझा मला माहितीये. अहो हो, कळतंय मला सगळं, पण प्लीज थोडं समजून घ्या, मी काही आपल्या घरी नाहीये. सॉरी ना. ए अवनी यार, ती बघ, ती श्रावणी कॉल करते, तिच्याशी बोलण्यापेक्षा तू बोल ना. तो मुद्दाम श्रावणीचं नाव घेत म्हणाला. हो का, मग जा तिच्याशीच बोला. म्हणून तिनं झटक्यात फोन कॉल कट केला. तिचं नाव घेतल्यावर ती बोलेल असं त्याला वाटलेलं, पण छे, त्या वेडीने कॉलच कट करून दिलेला. आणि पुन्हा केला तर आता ती त्याचा कॉल कंटिन्यू कट करत होती. आणि एवढ्या त्याला खरंच श्रावणीचा मिस कॉल पडलेला दिसला, पण त्याला काही तिच्याशी बोलण्याची इच्छा होत नव्हती. त्याने तिच्या कॉलकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, उलट फोन सायलेंट करून टाकला. जिच्याशी बोलायचंय ती बोलत नाहीये आणि जिच्याशी बोलायचं नाहीये ती कॉल करते आहे. काय चाललंय काय, तो म्हणत होता. एवढ्यात त्याला जान्हवीचा कॉल येऊ लागला. मॉमचा कॉल म्हणताना त्याने लगेचच उचलला. हा बोल ना मॉम. क्षितिज, आम्ही परवाच्या दिवशी तिकडे वाजेगावला येतोय. ओ हो का, पण असं अचानक? येतो आहे, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तर रेडी राहा. मॉम एक मिनिट, कसलं सरप्राईज मला सांग तर. ते तिथं आल्यावर कळेल. निळकंठरावांच्या मुलींना भेटायचं आहे आणि आहे तसंच एक काम महत्वाचं. जास्त काही नाही बोलत, समजून घे आणि कळेलच ना तेव्हा. इतकी काय एक्साइटमेंट आहे?
जान्हवी हसत बोलली. मॉम अगं असं अर्धवट बोलू नकोस, तसंही मला तुझ्याशीही बोलायचंय. बरं झालं तुम्ही इथंच येत आहात तर इथं आल्यावरच सगळं बोलू. ओके बेटा, चल तेच सांगायला फोन केलेला. ठेवते आता, थोडी तयारी करायची आहे. कसली तयारी मॉम, ते तर सांग. कळेल कळेल, चल ठेवते. अगं हो मॉम, पण अवनी आणि मंजू त्यांच्या त्या मुली इथं नाहीयेत, त्या त्यांच्या आत्याच्या घरी गेल्या आहेत. तो सांगत होता तोपर्यंत जान्हवीने फोन कॉल कट केलेला. यार ही मॉम पण ना फोन कॉल ठेवायची किती घाई करते. तिला तसा मेसेजेस करतो. हो, पण कदाचित परवापर्यंत त्या दोघी येतीलही. हो, म्हणजे मला अवनीलाही सरप्राईज देता येईल. नाही नको, एक काम करतो, मी अवनीला मेसेज करतो. तिला एवढंच सांगतो की परवा मॉम डॅड तिला भेटायला येत आहेत, म्हणजे तीही इथं पटकन येईल. हे अवनी, तुला भेटायला मॉम डॅड परवा येत आहे, प्लीज तू आणि मंजू परवा या प्लीज. हा, मला तुला स्पेशली भेटवायचं आहे माझ्या मॉमला, समजून घे Avani. I am waiting for you and I love you dear. क्षितिजने अवनीला तसा मेसेज करून टाकला, जो आता तिनं रीड केलेला दिसत होता, ज्यावर तिचा रिप्लाय काही नव्हता. थोडा वेळ वाट पाहून तो सरळ झोपायला आला. तिला बरोबर समजलं असेल हे त्याला समजलेलं. रागावलेली ती रिप्लाय करणार नाही, पण येईल मात्र नक्की अशी खात्री त्याला होती. सायलेंट केलेल्या फोनवर श्रावणी फोन कॉल करत होती, पण क्षितिजचं काही त्याकडे लक्ष नव्हतं. त्याला तिच्यात इंटरेस्ट होताच कुठे. तो आता अवनीसोबत जान्हवीला भेटवायचं या स्वप्नात हरवलेला. त्याला कल्पना नव्हती त्याच्या आयुष्यात वेगळंच काही घडणार होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. अरे बापरे, अवनी तर गावी निघून गेलीये. ती कदाचित येईल नाही येईल, पण त्याच्यासाठी जे हे सरप्राईज आहे ते एंगेजमेंटचं तर नाहीये ना? बघूया काय होतंय पुढील भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.